हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी आपल्या सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, छान अशा दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे आणि सकाळ सकाळच बटाट्याची भाजी बनवते. गडबड इतकी झाली की तेल तापलं नाही आणि त्याच्यामध्ये लगेच मी जिरे टाकून दिले, पण चला असू द्या. आता हा जो चकल्याचा फक्त लाल तिखटातला बटाटा आहे, हा कुणाकुणाला आवडतो आणि कुणाकुणाच्या घरामध्ये बनला जातो नक्की सांगा. आता एक काश्मीरी रेड चिली टाकलेली आहे मी, काश्मीरी लाल मिर्च, जे की तिखट नाही आहे, फक्त कलरला आहे. तर रुद्रला स्पेशली हा बटाटा टिफिनला खूप आवडतो, मग त्याच्यासाठी एक हप्त्यातनं दोनदा बनलाच जातो. ध्रुवला पण आवडतो, दोघांना. आणि आर्यन एक असा आहे की तो बटाटा खातच नाही आणि हे दोघं असे आहेत की यांना रोज बटाटा द्या तरी कमी नाही. मग बटाटा फक्त लाल तिखटातच फक्त वाफेवरती शिजून घेतला, मुलांचा टिफिन गेला. आता वांग्याची भाजी बनवते. वांग्याची भाजी खायला कोण, स्वाती आणि मी दोघीच, बाकी अक्का बाबा तर खात नाही, खाल्लं तरी एक एक चमचा. हे नाश्ता करून निघून गेलेत आणि मग दोघींपुरतीच आम्ही वांग्याची भाजी बनवते. मुलं शाळेतनं आल्याच्या नंतर थोडंफार खाल्लं तर खातात. तर मग आता थोडीशी आमच्या पाठीमागं ना एक 8 दिवस लग्नाची धावपळ असणार आहे. इकडं जा, तिकडं जा, मार्केटमध्ये जा. व्हिडिओ तर वेळेवर येतील, पण एखाद्या वेळेस जर झालं इकडं तिकडं तर पोस्ट टाकली जाईल आणि थोडंसं प्लीज समजून घ्या. आणि घरातलंच लग्न आहे पुतणीचं, त्यामुळं थोडंसं मग असतं. लग्न कामं म्हणली की आपल्या मराठी याच्यामध्ये खूप सारे कामं असतात. मराठीच नाही, सगळ्यांच्याच घरात लग्न असले ना की खूप म्हणजे महिना महिना अगोदर तयारी चालती. मग गडंगनेर, अमकं तमकं, देवकार्य, शॉपिंग, हे ते, बस्ता, भांडे, भरपूर कामं असतात. तर मग थोडंसं व्हिडिओ कधी मधी थोडंसं आपलं आता मागं पुढं होईल. तर पहा बघा, आमचे हे सगळे माझे नातवंड कसे बाहेर आलेले आहेत. अक्षरशः मस्त बाहेर निघतायत, फिरतायत, डोळे उघडलेत. तिथल्या तिथं छान असे गुरुगुरु सगळीकडे फिरतायत. इतके क्यूट आहेत सगळेच. अगदी पाहिलं की मन एकदम प्रसन्न होतं. किचनच्याच इकडे एक जो कप्पा आहे ना मोकळा, तो काढून त्यांना तिथं ठेवलेलं आहे. हे सगळ्यात ॲक्टिव्ह पिल्लू आहे. पहा, हे ब्लॅक अँड व्हाईट इतकं छान आहे, इतकं समजतं त्याला, इतकं छोटंच आहे पण खूप समजतं. किचनमध्ये मी आली, थोडासा आवाज आला, लगेच तिकडं धक्का देऊन तो डोर उघडून बाहेर येणार आणि पायाला चाटतं. इतकं क्यूट आहेत. म्हणजे आता अजून तर त्यांना कोणाला आम्ही देणार नाही सध्या, तर अजून 15-20 दिवसांनी पाहता येईल, कारण त्यांनी आत्ताशी डोळे उघडले. डोळे उघडलेले भरपूर दिवस झाले, पण अजून छोटेच आहेत ते, त्याच्यामुळे लगेच आईपासनं दूर करणं पण योग्य राहणार नाही. थोडेसे मोठे झाले की मग देऊन टाकणार आहे. आणि म्हणजे जे पाळतील व्यवस्थित, त्यांना जीव लावतील अशाच ठिकाणी मी देणार आहे सगळ्यांना. आता हे दोघी तिघी तर म्हणल्यात आम्हाला पाहिजे म्हणून.
माझ्या बहिणीला एक पाहिजे, अजूक ह्यांच्या फ्रेंडला एक पाहिजे, मित्राला. तर मग जे ते ज्याच्या त्याच्या चॉईस, दोन तर बुक झालेले आहेत आणि एक अजूक इथंच वस्तीवरतीच पाहिजे एक जणाला. तर मग थोडे मोठे झाले की देऊन टाकणार आहे. तर चला, मस्त आपल्याला थंडगार उन्हाळ्यामध्ये काहीतरी प्यावा वाटतं. मग छान असं हे आहे पहा. पाण्यामध्ये टाकलं की साखर वगैरे टाकायची गरज नाही. लिंबाचं आणि त्याचंच हे असं मॅप्रोचं आहे पहा, लेमनचं. तर फक्त बर्फ, थोडासा सब्जा आणि थंड पाणी टाकलं की काम होऊन जातं. कुठेही साखर टाकून मिक्स करायचं नाही, काही नाही, काही नाही. आणि टेस्टही खूप छान लागते. लेमनचाच फ्लेवर आहे पहा, याच्यामध्ये भरपूर सारे वेगळे वेगळे फ्लेवर्स मिळतात. तर आता दुसरी एक गोष्ट, सब्जा आणि चिया सीड्स याच्यामध्ये बऱ्याच ताईंचं कन्फ्युजन आहे. काही दिवसापूर्वी कमेंट्स आलत्या की चिया सीड्स म्हणजे सब्जाच का किंवा सब्जा म्हणजे चिया सीड्स का? तर नाही. तर आता हे पहा, हे जे व्हाईट व्हाईट दिसतं ह्या चिया सीड्स आहेत आणि जो ब्लॅक आहे हा सब्जा आहे. तर मग आता वेट लॉसला चिया सीड्स एकदम अत्यंत छान आहेत. वेट लॉस जर्नीमध्ये तुम्ही नक्की जर ताई कोणी करत असतील तर नक्कीच तुम्ही ट्राय करा हे. आता दुसरा एक फरक की सब्जा चिया सीड्सच्या अकॉर्डिंग पटकन भिजतो, अगदी 4-5 मिनिटात. चिया सीड्सला थोडासा टाईम लागतो, म्हणजे 10 ते 15 मिनटं चिया सीड्स भिजायला घेतात. आता मी सब्जा भिजवला आहे पहा, 5 मिनटं पण नाही झाले, लगेच फुलला आहे. अजून 5 मिनटात, 2-3 मिनटात हा फुलून डबल होईल. पण जे चिया सीड्स आहे तर त्याला भिजायला थोडासा वेळ लागतो. तर हे पहा, अशा पद्धतीचं फुललं आहे. आता मस्त थंडगार ह्या लिंबू पाण्यामध्ये मी टाकून देणार आहे. आता हे पाहुणे वगैरे कुणी आले, उन्हाळ्यात लिंब महाग असतात, कधी कधी मिळत नाही, तर त्याच्यासाठी छान असं हे बेस्ट ऑप्शन आहे. मस्त एकदम पटकन 5 मिनिटात रिफ्रेशिंग करणारं हे ड्रिंक तयार होतं. काहीही झंझट नाही, काय नाही. करायचं, लिंबू पिळायचं, मग ती साखर घालायची, त्याला हलवत बसायचं ढवळत साखर विरघळीपर्यंत. हे मस्त आहे ताईंनो, नक्की ट्राय करा तुम्ही. घरात एखादी बॉटल आणून ठेवली की काम झालं.
तर चला, आत्ताच सगळं घरातलं काम आवरलंय आणि म्हणलं तुमच्यासोबत ते थोड्याशा गप्पा मारावा. तर ते गप्पा कशा बाबतीत, काय बाबतीत ते पुढं ऐकतालच. तर कालचा व्हिडिओ जसं सोडला तर त्याच्या खाली कमेंट होत्या की ताई, एका ताईंनी कमेंट केली आणि त्याला जवळजवळ 90 एक लाईक आले. ती कमेंट अशी होती की ताई, आर्यन बाळ जरा नाजूक आहे आपलं, तर त्याला थोडं बाहेर काढा तुम्ही, म्हणजे थोडं निब्बर बनवा, धीट बनवा, थोडं बाहेर सुट्ट्या लागल्या तर त्याला फिरायला न्या वगैरे, नाही का, असं एका ताईंचं मत आहे. तर आम्ही तर त्याला खूप म्हणतो, मग एकदा मधना एक दोनदा म्हणजे नेलं त्याला बाहेर आणि असंही मध्ये संध्याकाळी रोज बाहेर क्रिकेट वगैरे, हा क्रिकेट वगैरे खेळायला, हा एवढ्यात आता लावतोय आम्ही त्याला खेळायला.
तो फक्त बाहेर आहे ना डिनरलाच येतो आणि क्रिकेट खेळायला जातो प्रणव बरोबर.
पण जास्त करून कसं प्रत्येक मुलांचे स्वभाव सारखे नसतात. ध्रुव आणि रुद्र तर काही विषयच नाही, त्यांना तर किती शांत बसा म्हणलं तरी बसत नाही. असे दोघ जण आहे. एक आहे की त्यांना शांत बसा शांत बसा म्हणू म्हणू तोंडाला फेस येतो, आणि एकाला आहे की बाहेर निघ बाहेर निघ बाहेर निघ म्हणू म्हणू तोंडाला फेस येतो. अशातली गत आहे.
त्या दिवशी त्याला म्हणलं होतं चला आमच्या बरोबर शॉपिंगला, पण म्हणला नाही माझा क्लास आहे, त्याच्यामुळं त्याचं म्हणजे टाइम टू टाइम त्याचे लय प्रॉपर मुलगा येतो, त्याला असं ते टाइम वेस्ट करतच नाही कोणत्या गोष्टींसाठी.
हा म्हणजे काय म्हणतात ना, आपण म्हणतो ना, आपण ज्यावेळेस पोटामध्ये माणूस म्हणजे एक स्त्री गर्भवती असते त्यावेळेस आपण जसं आपण वागू, जसं बोलू, जसं शांतपणे सगळं करू, तसं हा गर्भसंस्कार तसंच मुलांवर परिणाम होतो.
गर्भसंस्कार.
तर ते मात्र खरं आहे. आर्यन ज्यावेळेस म्हणजे हे होता, पोटामध्ये होता ताईच्या, त्यावेळेस म्हणजे ताईचं म्हणजे सगळंच काही एकदम व्यवस्थित होतं, शांत वातावरण, आराम, व्यवस्थित.
हे पुस्तकं वाच, ते पुस्तकं वाच.
हा,
मला पुस्तकं वाचण्याची खूप आवड होती अगोदर. तर त्यावेळेस मी फ्री होते, तर मी म्हणजे बरेचसे असे देवाचे वगैरे पुस्तकं, त्याच्यानंतर असं बरेचसे नॉलेजेबल पुस्तकं वगैरे वाचलेले. जे पण ते गर्भसंस्काराचं पुस्तक आहे ते मी फॉलो केलं होतं. जे की
म्हणजे बरंच म्हणजे त्याचा म्हणजे एकदम शांत आहे तो पहिल्यापासूनच, लहानपणापासून त्याचा स्वभावच तसा आहे. तर नक्कीच तुम्ही म्हटल्या, सजेशन दिलं त्याबद्दल thank you so much ताई. प्रयत्न तर करतच आहे
बालाजी तांब्यांचं आहे गर्भसंस्काराचं पुस्तक ताईंनो, ज्या ताई असतील ना तर नक्की वाचा. खूप छान त्याच्यामध्ये नॉलेज आहे. कुठल्या महिन्यात बाळाचं कुठलं काय तयार होतं, डोळे कधी तयार होतात, केस कधी तयार होतात, हाताचे बोट, हाताचे नख, तर त्या महिन्यामध्ये आपल्याला काय खावं लागतं, असं बरंचसं काही काही त्याच्यामध्ये भरपूर नॉलेज दिलेलं आहे.
आणि बऱ्याचशापैकी ताईंना माहिती पण असं नसं.
तरी पण हा बऱ्याचशा ताईंना तर माहिती पण असेल, पण डीप नॉलेज तरी पण त्यातलं एवढ्यामध्ये कट केलेलं आहे त्यांनी. त्याच्यावरती थोडंसं मध्ये ऑब्जेक्शन आलं होतं काही वर्षापूर्वी, तर ते पेज 2-3 त्यांनी आता काढलेले आहेत. पण छान पुस्तक आहे, ज्या ताई प्रेग्नेंट असतील तर नक्कीच वाचा तुम्ही. खूप छान गर्भसंस्काराबद्दल त्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. ते पुस्तक मी बरंचसं फॉलो केलं होतं, भगवद्गीता, रामायण असं बरंचसं काय काय वाचलं होतं.
हा आणि
आणि त्याचे फायदे आहेत, आपण म्हणतो ना त्याचे फायदे आहेत खरोखर. रुद्राच्या टायमाला मी फक्त आहेत ना हॉरर सिरीज पाहिलेल्या आहेत, म्हणजे जे खरं आहे ते खरं सांगते.
हा आणि एकदम तडतडा स्वभाव, एक मिनिट पण शांत बसायचं नाही. उठल्यापासून झोपेपर्यंत कंटिन्यू काम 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 काम. म्हणजे एक म्हणतात ना, नवीन नवीन आपल्यावर एवढे जबाबदाऱ्या नसतात, पण जसं जसं दिवस लोटत चालतात लग्न झाल्याच्या नंतर तसं जरा जिम्मेदारी जबाबदाऱ्या वाढत चालतात आणि तसं तसं होते. म्हणूनच बघा बरेचशे वेळेस बरेचसे जण म्हणत असतात की पहिला मुलगा किंवा मुलगी शांत असती, पण दुसरे 2 नंबरचे मात्र तडतडे आणि आघाव असते.
लय आगाव असतो.
असं बऱ्याचदा होतं बघा. बरोबर आहे की नाही, कितपत बरोबर आहे नक्कीच कमेंट करून सांगा ताईंनो. आणि त्याच्यानंतर
कारण रुद्राच्या वेळेस मी ना कधी असं जास्त झोपले ना दुपारी झोपले ना जास्त असा आराम केला, कंटिन्यू असं ऍक्टिव्ह होते मी. त्याच्यामुळे तो पण इतका ऍक्टिव्ह आहे ना, म्हणजे ते होतं आपोआपच होतं. गर्भसंस्कार उगतच नाही म्हणल्या जात.
पण माझ्या बाबतीत तसं नाही घडलेलं बरं का ताईंनो. कारण ध्रुव म्हणजे ध्रुवाच्या टायमाला मी खरोखर एक मिनिटं पण शांत बसलेलं नाही. सोबत थोडे दिवस होते, घरी आल्याच्या नंतर कंटिन्यू काम करायचे, क्लास कुठं काय कुठं काय चालूच राहायचं कंटिन्यू सोबत होते. त्यावेळेस केकचे क्लास येते, म्हणजे आराम हा नावाचा चीज तड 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 तडफडा स्वभाव. जसं मी तो पोटात असताना वागले तसंच तो पण तसाच झालेला, अजिबात शांत नाही. तर हे कुठपर्यंत सत्य आहे आणि हा म्हणजे आई जसं राहीन तसंच.
नाही नाही, सत्य आहे कुठपर्यंत काय सगळ्यांचा अनुभव आहे.
त्याच्यानंतर हॉटेलचं पहा आमचं काम चालू आहे, तर बऱ्याच ताईंनी भरभरून अशा शुभेच्छा दिल्यात की त्याबद्दल सगळ्या ताईंचे धन्यवाद आणि thank you so much. असाच तुमचा प्रतिसाद आमच्या पाठीशी असू द्यात.
आता एक ताईंनी कमेंट केली होती, अनाथ काय म्हणतात वृद्धाश्रम बांधायचं म्हणतात, बांधायचं तर पत्त्या नाही, फक्त म्हणलेत.
आणि
तसं नसतं, त्यासाठी खूप सारी काही प्रोसेस असते. असं काय आपण आता हॉटेलचं काय ठरवलं, बिल्डिंग उभा केली, बांधलं, ते तसं नसतं. लिगली गव्हर्नमेंटकडनं वगैरे बऱ्याचशा प्रोसेस असतात. ते काय असं 6 दिवसात आणि 6 महिन्यात आणि एक महिन्यात त्याला अप्रूव्ह बरंचसं डॉक्युमेंटरी खूप हे असतं. त्यासाठी जागेचं वगैरे बरंच काय काय असतं की ते असं नाही की लगेच म्हणलं आणि लगेचच होईल. त्याला मग सोपं नाही ना.
सगळ्या काही व्यवस्था बघाव्या लागत्यात. आता करायचं म्हणल्याच्या नंतर गव्हर्नमेंटचे सगळे डॉक्युमेंट हे करून ते करून परत बाकी सगळ्या व्यवस्था, पाण्याच्या व्यवस्था, सगळं काही त्यांना व्यवस्थित वास्तू पाहिजे, त्यांना सगळं म्हणजे सगळं पाहून त्या गोष्टी कराव्या लागतात लगेच.
सगळं असं नाही की म्हणलंय आणि लगेच भिंती उभा केला, तसं नसतं काही.
तेच ना, उचलली जीभ आणि लावली टाळ्याला असं नसतं होत.
नाही, एका ताईंनी फक्त विचारलं सिम्पल आणि पण त्याला दुसऱ्याने रिप्लाय दिलता की फक्त म्हणतात करायचा पत्त्या नाही.
हम्म.
अरे करायचा पत्त्या नाही, पण त्याला प्रोसेस काय आहे तुम्हाला माहिती आहे का?
अरे पण आम्हाला जर आहे ना करायचंच नसतं तर आम्ही म्हणलंच नसतं. आम्ही लाखो लोकांसमोर म्हणतोय म्हणल्याच्या नंतर काहीतरी आहे ना, काहीतरी.
पहिले तर जागेचं हे करायचंय आम्हाला, ओल्ड एज होमसाठी जागेचं सेटलमेंट पाहायचं आहे, चाललंय. एक आहे इकडं डोंगरावर, तिथे पाहू आता पुढच्या पुढं काय असेल ते करायचं तर आहेच, पण ज्याला ज्यावेळेस योग येईल त्यावेळेस.
XYZ ज्यावेळेस करू त्यावेळेस नक्कीच सांगू.
तर चला, एक रीलमध्ये स्वातीचा जो ब्लाऊज होता गोल्डन, आजकाल जी साडी व्हायरल आहे पहा इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती, त्याच्या ब्लाऊजबद्दल बऱ्याचशा ताईंनी याच्यामध्ये पण विचारतात, ऑर्डरच्या फोनवरती पण येतात की कसं ब्लाऊज रेडीमेड आहे की कसं. तुम्हाला दाखवते मी आता कुठली साडी आणि ब्लाऊज कसं आहे. तर पाहता येईल, ही गोल्डन शिमरमध्ये साडी आहे, शाही शिफॉनमध्ये, टू टोनमध्ये असा फिरता टोन आहे पहा. हँडवर्कची अशा पद्धतीची बॉर्डर आहे. तर आपल्याकडे हा स्टॉक आला होता एक 3-4 दिवसापूर्वी, बराच क्वांटिटीमध्ये सेल आउट झालेला आहे. याची बरीचशी आता डुप्लिकेट कॉपी पण आलेली आहे. आपण ही फर्स्ट कॉपी 999ला दिली. पण याच्या ब्लाऊजबद्दल बऱ्याच ताईंचा गैरसमज झाला की ताई रेडीमेड आहे का. हे पहा, फिरता टोन आहे ताईंनो, असा धूप छाव कलरमध्ये, लाईटमध्ये वेगळा, कमी याच्यात वेगळा, सावलीत वेगळा असा. तर खूप सुंदर लाईट वेट इतकी मस्त साडी आहे. पण याच्या ब्लाऊजबद्दल जे गैरसमज झालते की रेडीमेड आहे का, जसं की ऑर्डरच्या फोनवर बऱ्याचशा कमेंट्स आलत्या की कसं आहे काय आहे, ते तुम्हाला दाखवते मी. तर ब्लाऊज रेडीमेड नाही आहे ताईंनो, हा स्टिच केलेला आहे पहा. याचा आपण रील पण एक पोस्ट केलेली आहे. तर अशा पद्धतीचा आपण ब्लाऊज स्टिच केलेला आहे त्याचा. आता हा फिरता कलर असल्यामुळं आतला अस्तर तसं लावलेलं आहे. हे पहा, ही आतमधनं स्लीव्ज आहे ना, ही नॉर्मल जशी आपण स्लीव्ज शिवतो तशी स्लीव्ज इथं स्टिच केलेली आहे. आणि वरच्या साईडनी फक्त हे असं फ्रिल टाईप पहा, ही फ्रिल टाईप फक्त असं लटकतं हे केलेलं आहे. इतकं छान लुक येतं हे ब्लाऊज घातल्याच्या नंतर तुम्ही,
हा, कारण की हे जे आहे ना हे हेवी असल्यामुळं खाली थोडंसं फिनिशिंग मध्ये, म्हणजे हेवी असल्यामुळं लोंबतंय ते आणि छान वाटतंय.
आणि खूप छान दिसतंय घातल्याच्या नंतर. तुम्ही लागलं तर तुम्हाला साईडला मी लुकचा फोटो टाकते स्वातीचा. खूप सुंदर दिसतं घातल्याच्या नंतर हे ब्लाऊज. तर ज्या ज्या ताईंनी आपल्या स्टुडिओमधनं, फॅशन स्टुडिओमधनं ही साडी घेतली आहे तर त्यांनी नक्की अशा पद्धतीचा ब्लाऊज तुम्ही स्टिच करा, खरंच खूप छान लुक येतं. एक तर पफ स्लीव्ह स्टिच करा किंवा मग अशा पद्धतीचा करा, सिम्पल असा नका करू, तो छान नाही वाटत. आणि ज्या ताई स्लीवलेस घालतात मग स्लीवलेस तर छानच दिसणार आहे याच्यावरती, पण ज्या ताई नाही घालू शकत कारण थोडंसं शरीर हेवी झाल्याच्या नंतर नाही घालू वाटत आपल्यालाच. तर मग अशा पद्धतीचं तुम्ही नक्कीच स्टिच करा, भारी दिसणार ह्या साडीवरती.
तर आणि त्याच्यानंतर जसं की ताई आणि दाजी त्या दिवशी शॉपिंगला गेलते, तर मग कुठल्या साड्या आणल्या, कुठल्या साड्या आणल्या असं तुम्हाला प्रश्न पडलाच असेल. तर म्हणलं चला त्यांनी आणल्यात, पण आता दाजींच्या मर्जीने जबरदस्ती त्या साड्या आणलेल्या आहेत बघा दोन. मग आता ताईचा भाग राहिलाय, ताईचं मन खालीवर होतंय, लग्नाला ती घालू का नको घालू, पण आता दाजींना आवडल्याच्या नंतर दाजी काय ऐकत नाही, ते घेऊनच येतात. मग त्या दिवशी गेले आणि एक तासामध्ये, 1 ते 1.5 तासामध्ये लगेच रिटर्न. आणि मला माहिती होतं कारण हे लगेच लवकर येणार आहे, कारण दाजींचं काम असं आहे, एका दुकानात घुसलं ना आपण तरी 10 पंचायती हा ना, पण तरी पण लवकर आले.
नाही, मला 3-4 दुकानात नेलं त्यांनी.
बाजारात गेल्याच्या नंतर आपण लई बघत बसतो असं, पण त्यांचं झटकीपट काम आहे. एखादी गोष्ट आवडली, मनात भरली की चला उचला, जास्त टाइमपास करायचा नाही म्हणतात ते.
हे पहा, अशा पद्धतीची ही साडी इतकी सुंदर आहे, सॉफ्ट फॅब्रिक आहे, मेंटेनन्स अजिबात नाहीये, घरी होम वॉश करू शकतो आपण. मस्त आहे, खूप मस्त. पार्टीवेअरसाठी तर एकदम भारी ऑप्शन आहे. दिवसा घाला, रात्री घाला, डे नाईट दोन्ही याच्यासाठी बेस्ट क्लॉथ आहे याचं.
पहा सुंदर अशी साडी जी की आम्ही दोघी जणी गेलतो तेव्हाच ही साडी आवडली होती आम्हाला, पण घेतली.
मला आवडली होती, पण स्वाती म्हणली लग्नासाठी नको.
हा
तर हे कादंबरी सिल्क आहे ताईंनो, कादंबरी सिल्क आहे. हे पहा, हे विविंगचं काम आहे सगळं, कुठलीही फॉईल प्रिंट नाही आहे. कपडा इतका छान आहे, मध्ये मध्ये स्टोन वर्क आहे, खूप रिच पॅटर्न आहे हा. त्या दिवशीच मला फार आवडला होता, पण स्वाती म्हणजे अगं लग्नात नाही घालता येणार ताई. तर मग परत आम्ही पुन्हा त्या दिवशी गेलो आणि परत काय म्हणतात, एखाद्या वेळेस एखादी गोष्ट आपल्याला आवडली ना की तीच डोक्यात राहते आपल्या, मग त्याच्या पुढे दुसरं काहीच आपल्याला आवडत नाही. तर मग हीच माझ्या डोक्यामध्ये होती. याच्यामध्ये 3 कलर होते, पण
एक पिस्ता होता, एक हा, अजून एक कोणता तरी होता ना,
4 होते. एक ग्रे होता, पिस्ता होता आणि एक येल्लो असा होता. तर हा तुमच्या दाजींना आवडला. एकदम मस्त साडी माझ्या कपाटातली आत्ताच्या म्हणजे नयनाच्या नंतरची फेवरेट ही झालेली आहे. एका व्हिडिओमध्ये एक टाईम म्हणले होता तुम्ही सारखी सारखी तीच का साडी घालता नयना, पण कुठेही गडबडीच्या कामाला जायचं म्हणलं ना की माझं पटकन हात तिच्यावरतीच जातो, कारण 5च मिनिटात ती साडी नेसता येते, 5 मिनिटं पण नाही लागत, अगदी 2-2.5 मिनिटामध्ये. तर सुंदर पीस आहे पहा. तर आता प्राईस अशीच प्रिंट आहे ओव्हरऑल.
ओव्हरऑल सगळी अशीच आहे साडी.
तर हे कुठल्याही प्रकारचं हे नाही, विविंगचं काम आहे, जरी विविंगचं अशा पद्धतीचं पहा. आणि कादंबरी सिल्क आहे ताई ना. आता कादंबरी सिल्क ज्या ताई घालतात,
आर्यन थांब ना, पाणी सांडले, मी पुसते, राहू दे.
राहू दे. कादंबरी सिल्क कितीला आहे, काय आहे, ज्या ताई घालतात त्यांना माहितीच आहे.
त्याच्यानंतरच बघा ही आहे दुसरी पार्टीवेअर पीस आहे, सुंदर आहे, स्टोन वर्कची बॉर्डर वगैरे आहे या साडीला बघा.
आता खरं सांगू का, ह्या साडीचा आहे ना पदर इतका छान आहे. अशा पद्धतीची पहा, ही स्टोन वर्क आहे, हे सिरोस्की नाही आहे, हे फुल स्टोन आहे. याच्यावरती सुंदर असे हे मोर दिलेले आहेत, म्हणजे पदर अख्खा याच्या भरलेला आहे.
पण साडी पहा ही अशी बॉर्डर पण खूप सुंदर आहे साडीची.
आता या साड्या ताईंना आपल्याकडे शॉपमध्ये नाही आहेत बरं का, नाही तर तुम्ही लगेच म्हणता ताई आहे का मला पाहिजे, आता आपल्याकडे नाही आहेत या.
आता या साड्यांच्या किमती ताईंना जास्त आहे. आपलं जरी शॉप असलं तर आपल्याकडे 3000च्या अबो, 2,500 ते 3000च्या अबोच्या साड्या नाही ठेवलेल्या आपण आतापर्यंत. आपल्याकडे त्याच रेंजच्या आहेत, हेवी रेंजच्या साड्या आपल्याकडे नाही आहे, त्यामुळं मार्केटमधनं घेतल्या. आपण हळूहळू हेवी रेंजच्या पण ठेवू. हे पहा अशा पद्धतीचे हा पदर आहे आणि हे सगळं ह्या अशा पद्धतीचं मधलं काम येणार आहे साडीवरती. साडीची प्राइस आहे 4850 रुपये.
स्टोनचं सगळं, स्टोनचे पैसे आहेत सगळे नाही ताई?
स्टोनचं काम आहे पण आहे त्याला ठीकच आहे. आता आवडली म्हणून घेतली. आता अशा साड्या आहे ना एकतर घालणं होत नाही वारंवार. जसं हा पॅटर्न आहे ना हा कधी पण घालता येईल, एव्हरग्रीन, लग्नात घाला, मध्ये घाला, पार्टीला घाला, कुठं जायला यायला घाला. अशा साड्या मला आवडतात साध्या सिंपल. आता ही घेतली मी एक खरी, पण पाहू काय होते. तर तुमच्या दाजींनी ना पहा काहीतरी ते सरप्राईज मुलांसाठी मागवलेलं आहे. आता काय आहे काय नाही पाहूयात आपण काय आहे नेमकं. सांगितलंय त्यांनी मला काय आहे काय नाही. तर तुमच्या दाजींनी ना पहा रात्री एक छान असं हे मुलांसाठी एक सरप्राईज आणलं होतं. आता हे काय आहे तुम्हाला दाखवते. रात्री आम्ही खोललं होतं हे, पण ध्रुवने आमच्या परत पॅक करून कपाटात लपून ठेवलं होतं. तर खूप छान अशी वस्तू आहे पहा. म्हणजे मुलं खात नसतील ना तर त्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे पहा खाण्यासाठी मुलांच्या.
दाजी पण नादिकच येतं. आम्ही म्हणलो काय आणलं काय आणलं, म्हणजे सरप्राईज आहे सरप्राईज आहे. बघा त्यांनी त्याच्यामध्ये गॉगल बी ठेवला,
चष्मा पण घालून ठेवला. आता हे तुम्हाला कळलं नसेल काय आहे, तर आता हे पहा हे अशा पद्धतीचे आहेत ना, हे कार्टून टूल्स आहेत हे असे. आता त्यांनी काय केलं, रात्री आणल्या आणल्या नेमकं मोबाईल स्विच ऑफ होता. याच्यामध्ये जो राईस आहे ना भात पांढरा तो घातला असा आणि हे असं दाबलं, जसं की क्लेचे कसे आकार निघतात तसे इतके छान छान आकार निघले. इथं ह्या डायनासोरचा निघला, इथं हा बॉलचा निघला, इथं हा काय हे
बिंडकुळी.
हा त्याचा निघला, इथं स्पॅरोचा निघला, चिमणीचा. आणि इतके छान छान शेप झाले भाताचे. फक्त असं असं करून त्याच्यामध्ये टाकला
म्हणजे डायरेक्ट कुकरमध्ये आम्ही असे टाकला. अगोदर आणले आणल्या धुवून घेतलं सगळं कुकरमध्ये, याच्यामध्ये भात घेऊन आपण कसं करंजीचा साचा, मोदकाचा साचा, तसं मोदक लाडू बनवतो तशा पद्धतीने म्हणजे निघले. एवढे सुंदर सुंदर. ध्रुव इतकं खुश झाला याला बघून.
आणि सगळे खाल्ले त्यांनी. तसं त्याच्या मागं घेऊन पळावा लागतं लगेच. हे चारही शेप प्लेटमध्ये दिले का त्यांनी कोरडाच भात खाल्ला रात्री, काहीच नाही. नाही तर रोज किती नाटक करतो का.
हा मग आता इथून पुढे हे असे शेप द्यायचे, त्याच्यावर वरण टाकायचं आणि मग द्यायचं, म्हणायचं खा आता.
आता कितीला बसलं काय बसलं मी रात्री विचारलं नाही बरं का, ते पण घाईमध्येच होते, लगेच गेले ऑफिसमध्ये आणि आम्ही पण लगेच कामाला लागलो. तर कुठून अमेझॉनचं आहे ना गं ते,
बघा ते.
कशाचं आहे काय माहिती.
क्वालिटी चेक
नाही नाही, अमेझॉन किंवा फ्लिपकार्ट नाही, वेगळंच काहीतरी त्यांनी मागवले.
काहीतरीच ॲप आहे बाई वेगळंच.
बघू त्यांना जर कुणाला पाहिजे असेल डिटेल्स तर विचारा कमेंट बॉक्समध्ये, उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्या दाजींना, हा दाजींना विचारून सांगा.
प्राईस 499.
पहा त्याच्यावरती.
499चे 5 असे.
पाच का चारच? पाच कुठं?
हा चार चार, सॉरी ते गॉगल.
चारच. गॉगल कुठं पकडते ते गॉगल त्यांनी टाकलाय त्याच्यामध्ये. अशा पद्धतीचे हे टूल्स आहेत पहा. पण काय आता 4 दिवस खातील मुलं, पण जर आवडलंच तर आहे काहीतरी. चला खात नसतील मुलं तर हे अशा पद्धतीचं काहीतरी वेगळं आहे की नाही, हाताने खाण्यासाठी हे. तर चला मैत्रिणींनो, हा आता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक नक्की करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या मैत्रिणींचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.